तिढाबिडा काय नाही, आमच्याकडे सक्षम उमेदवार आहेत, अभयजी जगताप असतील आणि कोण असतील असे इच्छुक उमेदवार आहेत ना, त्यामुळे अजिबात त्याची काय चिंता करू नका, तिढाबिडा काही नाही. अभयजी जगतापांनी इच्छा व्यक्त केली, कार्यकर्त्यांनी इच्छा व्यक्त केली, उमेदवारीच्या संदर्भातून पक्षाने विचार करावा हा संदेश मी पवार साहेबांकडे उद्या देणार आहे. समोरचा पक्ष पडला पाहिजे यासाठी प्रामाणिकपणाने सगळ्यांनी काम केलं पाहिजे, जो उमेदवार देईल त्याचं काम करायला पाहिजे.
माढ्यात
माढ्याचा उमेदवार कोण असेल हे राष्ट्रवादीच्या तुतारीला मिळालेली ही जागा आहे. पवारसाहेब त्याचा निर्णय घेतील, जयंत पाटील निर्णय घेतील.
पुढचा उमेदवार माढ्याचा काय असेल आपला पवार गटाचा?
नाही, माढ्याचा तिढा सुटता सुटेना म्हणजे असं काय मला कळलं नाही. जानकरांना आपण संधी द्यायच्या बाबतीमधली चर्चा चालू होती. खरं म्हटलं तर जानकर ह्या ठिकाणी उभे राहिले असते महाविकास आघाडीतून इच्छा व्यक्त केल्यानंतर तर 100% निवडून आले असते असं वातावरण होतं. आता ते निघून गेल्यानंतर काय करायचा हा आता विषय जो आहे तो तिढाबिडा काय नाही, आमच्याकडे सक्षम उमेदवार आहे, अभयजी जगताप असतील आणि कोण असतील असे इच्छुक उमेदवार आहेत ना, त्यामुळे अजिबात त्याची काय चिंता करू नका, तिढाबिडा काही नाही.
धैर्यशील मोहिते पाटील पुन्हा एकदा पवार साहेबांची काल गाठ घ्यायला गेले होते, आजही गेले, काय वाटतं तुम्हाला याबाबत?
नाही, ते भेट करायला गेले, त्यांची आणि पवारसाहेबांची काय चर्चा झाली याची मला कल्पना नाही, त्याच्याबद्दल मी बोलणं योग्य नाही. मी फक्त एवढंच सांगेल की आताच्या ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये अभयजी जगतापांनी इच्छा व्यक्त केली, कार्यकर्त्यांनी इच्छा व्यक्त केली, उमेदवारीच्या संदर्भातून पक्षाने विचार करावा हा संदेश मी पवारसाहेबांकडे उद्या देणार आहे. आता त्यानंतर येणार जाणार त्याचा निर्णय पक्षश्रेष्ठी काय घेतील, त्यांनी स्वतः भूमिका मांडली की माझं फक्त एवढंच कार्य आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये पवार साहेबांचा हात बळकट करण्यासाठी मी पाहिजे ते करण्याची भूमिका घेतली. एकमेव कार्यकर्ता असा असतो की जो इच्छा व्यक्त करताना स्वतःसाठी नव्हे तर पक्षासाठी मी काम करेल असं सांगतो, हे अभय जगताप आहे.
परंतु काल अमोल कोल्हे आले होते आणि एका लग्न समारंभानिमित्त आणि त्यांनी सदिच्छा भेट दिली त्यांच्या निवासस्थानी. काय सांगाल यावरती, शिक्कामोर्तब करता येऊ शकतं का त्यांच्यावरती, तुमचं काय मत आहे?
आता मी इथं आलो तर काही लगेच अशी चर्चा होते, लग्न कार्यात नाही, सुखदुःखात लोक भेटतात. आता हल्ली काय झालं, कोण कोणाला भेटलं की ब्रेकिंग न्यूज होते, त्यामुळे अशी काय काळजी करू नका. तसं एखादी समोरचा पक्ष पडला पाहिजे यासाठी प्रामाणिकपणाने सगळ्यांनी काम केलं पाहिजे, जो उमेदवार देईल त्याचं काम करायला पाहिजे अशी भूमिका आहे.
माढ्यातून जनतेला अगदी उत्सुकता आहे की महाविकास आघाडीचा उमेदवार कोण असेल. आपण निर्णायक मंडळात असता राष्ट्रवादीच्या भूमिका आपली ठोस मानली जाते, काय सांगाल याबाबत?
माढ्याचा उमेदवार कोण असेल हे राष्ट्रवादीच्या तुतारीला मिळालेली ही जागा आहे. पवारसाहेब त्याचा निर्णय घेतील, जयंत पाटील निर्णय घेतील. मी फक्त प्रतिनिधी म्हणून आजच्या बैठकीचा सभेचा वृत्तांत देण्यासाठी आलेलो आहे. उद्या तो मी पोहोचवेल, त्याच्यानंतर श्रेष्ठी काय निर्णय घेतील त्याप्रमाणे निर्णय घेतील, तो निर्णय घ्यायचा बाधिका मला नाही.
Aamdar shashikant shinde यांनी सांगितलं की मी इथला मेसेज पवार साहेबांपर्यंत येणार आहे आणि या बाबतीत पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील. कॅमेरामॅन आशिष सह मुकुंदराज काकडे, म्हसवड.